पुढची बातमी बघूयात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी राज्य निवडणूक आयोगाने तयारी सुरू केली आहे. विभागवार आढावा बैठकांचा सपाटा सुरू केलाय. या निवडणुकीसाठी व्हीव्हीपॅट मशीन वापरलं जाणार नाही अशी भूमिका राज्य निवडणूक आयुक्तांनी जाहीर केली. राज्य निवडणूक आयोगाच्या या निर्णयावरती विरोधक आक्रमक झाले आहेत आणि निवडणूक आयोगाने स्वतः पक्षपातीपणा सिद्ध करायला सुरुवात केल्याचा घणाघात rohit pawar यांनी केलाय. विरोधकांचं म्हणणं काय आपण बघतोय, कधी नावं वगळली जातात, कधी नवीन नावं ऍड केली जातात, तर कधी याद्यांचा घोळ घातला जातो. याबाबत आक्षेप घेतला की त्यावर उत्तरही दिलं जात नाही. पुढच्या निवडणुकीच्या वेळी मात्र मागील आक्षेपाचे मुद्दे बाजूला ठेवून नवीन डाव टाकला जातो. तसाच आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत व्हीव्हीपॅट मशीन रद्द करण्याचा निर्णय घेतला का? हा निर्णय कुणाला जिंकवण्यासाठी तर घेतला नाही ना? निवडणूक आयोगाने निपक्षपाती राहणं अपेक्षित असताना आयोगावर होणारा पक्षपातीपणाचा आरोप आयोग स्वतःच्या कृतीतून वेळोवेळी का सिद्ध करतंय? सध्या निवडणुकीचा खेळ ज्या पद्धतीने सुरू आहे ते पाहून भीती वाटते की उद्या केवळ सत्ताधारी पक्षाचंच हॅशटॅग EVM येऊन केवळ यांनाच निवडून द्या असा तर आदेश निघणार नाही ना? कोणत्याही परिस्थितीमध्ये हॅशटॅग व्हीव्हीपॅट मशीनसहच निवडणूक घ्यावी लागेल. आणि याच मुद्द्यावरती बाळा नांदगावकर आणि bachchu kadu यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
मुळात म्हणजे ईव्हीएम मशीनच नाही पाहिजे. तुम्हाला आठवतंय का, ईव्हीएम मशीन ह्याच्यावरती पूर्ण देशात आम्ही नाही, देशामध्ये आम्ही लोकांनी त्यासाठी आम्ही ममता बॅनर्जी मॅडमला भेटलो होतो, आम्ही सोनिया गांधींना भेटलो होतो, इकडे मिटिंग आम्ही MIG क्लबला घेतली होती, सर्व पक्ष आलो होतं. त्यावेळेला एकत्र यावं असं आणि संपूर्ण देशामध्ये बहिष्कार विरोधी पक्षाने टाकावा अशी भावना राज ठाकरे साहेबांनी मांडून टाकली होती. पण त्यावेळेला ते ऐकण्यात आलं नाही आणि आता ते लोक जागे झाले आम्ही सगळे विरोधी पक्ष, त्याच्यावर आता पण हे उचित नाही.
तुम्ही सांगा, आता निवडणूक आयोग म्हणतो आम्ही VVPATही देत नाही आहे, मग आता राहिलं काय? निवडणूक केल्यापेक्षा भाजप कार्यालयातच ठपके मारा आणि निवडणुका करा. म्हणजे सगळ्यात मोठं आज भय जे आहे, सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला मतदाराला विचारलं तर ते EVM machine असेल तर तुम्ही कशाला लढता निवडणुका, अशा प्रकारच्या भावना.